काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय जयंतराव पाटील साहेब शिवसेनेचे से संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर काँग्रेसचे जिल्हा प्रमुख आणि शहराचे प्रमुख डॉक्टर कैलाजी गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष शरद चंद्र भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे शहराचे अध्यक्ष तुषार भाऊ कामठे शिवसेनेचे से, शहर प्रमुख धनंजय जादाव व्यासपीठावरील सर्वच मान्यवर वेळेची मर्यादा आहे आणि मला मला स्वतःला मार्गदर्शन द्यायचं काय गरजेचं आहे ते मार्गदर्शन मला ऐकायचं आहे त्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपण सगळेजण साहेब गेली पाच वर्ष पार्लमेंट मध्ये बोलू देत नाही याची सवय झालेली आहे कारण सारखी बेल वाजत असते पण समोर बसलेले आपण महाविकास आघाडीचे सगळेच धडाडीचे कार्यकर्ते मनापासून तुमच्याविषयी जो एक आदर्श आपुलकी जी निर्माण झालेली आहे त्याचं एक फार महत्वाचं कारण असा की मी मनापासून कौतुक करेन सगळ्या शिवसैनिकांचं मी मनापासून कौतुक का करेन कारण एक फार मोठा दिलासा आहे खरं तर जयंत पाटील साहेब हा कारण गेल्या टर्ममध्ये सुरुवात आहे सदतीस हजार मतांची पिछाडी या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये होती आणि ती ज्यांच्यामुळे होती ते आज भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये फिरताना कुठं कुठं पिछाडी होती ती भरताना हा प्रत्येक शिवसैनिक दिसतोय त्यासाठी तुमचा मी मनापासून प्रत्येकाचं आभार मानाने कौतुक करेन खरं तर विरोधी उमेदवाराविषयी सचिन भाऊनी जे सांगितलं पण विरोधी उमेदवाराविषयी फार काही भाष्य खरं तर मी करू इच्छित नाही कारण जर सक्षम उमेदवार समोर असता किंवा पहिल्या चॉईसचा उमेदवार समोर असता तर बोलायला साहेब मजा कारण मी परवाच मीडियामधून ऐकलं मीडियामध्ये बातमी सुद्धा याची आली होती की समोर असलेले महायुतीचे उमेदवार जरी चार पक्षांमध्ये बेडूकुड्या मारून गेले असले तरी सुद्धा पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते उमेदवारी खर तर ही वेगळ्याच ठिकाणी देण्याची माननीय दे मुख्यमंत्री महोदयांची इच्छा होती आणि जी बातमी मला समोर मीडियातून ऐकायला मिळाली तुषार भाऊ तु त्यानुसार छगन भुजबुळ साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती परंतु छगन भुजबळ साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊन शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना दोन हजार एकोणीस मध्ये हिम्मत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते त्यांच्याच वळसणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली अशी जर केविलवाणी परिस्थिती असेल तर अशा उमेदवाराविषयी फार जास्त बोलणं काशीनं भाऊ हो काही मला योग्य वाटत नाही कारण पराभव समोर दिसत असल्यानंतर जी अत्यंत वाईट अवस्था होते त्या पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्यानंतर प्रत्येकाला प्रचार करण्याची ही जी शैली भाऊ मोभा आहे परंतु जिथे प्रचार असेल तिथे कुठेतरी बॅनर लावायचा तो बॅनर कुठल्या तरी कोपऱ्यात असतो पण पैशाच्या जोरावर काही माध्यम कर्मींना हाताशी धरायचं आणि त्याची घाई बातमी करायची आता तेही पुरेन असं झालंय म्हणून कुठेतरी दोन कार्यकर्त्यांना कोपऱ्यात उभं करायचं त्या दोन कार्यकर्त्यांनी गेल्यानंतर आवर्जून मला प्रश्न विचारायचा पण तो प्रश्न विचारताना किती हास्यास्पद परिस्थिती असावी साहेब प्रश्न विचारताना वर्षाचा कार्यकाळ हा पाच वर्षाशी जर तुलना करावी लागत असेल तर पाच वर्षाचं नाणं खणखणीत हे कळून चुकलंय म्हणून अशा पद्धतीचे रडीचे डाव खेळावे लागतात पण महत्वाची गोष्ट त्यांच्यासाठी माझ्या कायम एकच सदिच्छा एकच शुभेच्छा आहे कारण अशा वयस्कर का नेतृत्वाला मी काय सदिच्छा शुभेच्छा देईन की गेट वेल सून <laughs> थ्री इडियट सिनेमामध्ये प्रसंग होता आठवतो आपल्याला थ्री इडियट सिनेमामध्ये आमिर खानचं जे पात्र होतं ते सांगत होत की त्या वॉचमनला बिचारायला काही दिसत नव्हतं पण सगळं काही चांगलं हे म्हणण्यासाठी काळजा हात ठेवता होण्याचा ऑल इज वेल ऑल इज वेल ऑल इन वेल तसं विरोधी उमेदवारांचं झालेला दिसतय समोर पराभव स्पष्ट दिसतोय तरी सुद्धा डोळे झाकायचे म्हणायचे मी जिंकू शकतो मी जिंकू शकतो मी जिंकू शकतो अशी ऑल इज वेल सारखी दुर्दशा ही समोरच्या उमेदवारांची झालेली असल्यामुळे त्यांचं त्यांना त्यांची जी काही टीका आहे पातळी सोडून वैयक्तिक पातळीवर जाऊन करणारी टीका ही त्यांची त्यांना लकला असो कारण मुळात वैयक्तिक पीकेची ही निवडणूकच नाही ही देशाची निवडणूक आहे देशासमोरच्या प्रश्नांची निवडणूक आहे आणि आज ही परिस्थिती संपूर्ण देशात आपल्याला बघायला मिळते की ही निवडणूक दोन उमेदवारांमध्ये दोन पक्षांमध्ये राहिली नाही तर गेली दहा वर्ष ज्या मोदी सरकारनं सर्वसामान्य भारतीय जनतेची घोर निराशा केली आहे या भारतीय जनते विरुद्ध मोदी सरकार अशा पद्धतीची ही निवडणूक सुरू आहे मागे संसदेमध्ये अर्थसंकल्पाच्या वेळी मान्य अर्थमंत्र्यांनी एक फार सुंदर भाषण केल्यानंतर आम्हाला कळलं की चार आधारस्तंभ कुठले आणि त्यांनी सांगितलं देशाचे चार आधारस्तंभ आहेत शेतकरी युवक महिला आणि गरीब आता जर गेल्या दहा वर्षातली परिस्थिती बघितली तर ज्या शेतकऱ्यांना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी यवतमाळला चाय पे चर्चा मध्ये सांगितलं होतं किसान की आय दोगरी होगी या शेतकऱ्यांची मग कांदा उत्पादक शेतकरी बघा कापूस उत्पादक शेतकरी बघा सोयाबीन उत्पादक शेतकरी बघा दूध उत्पादक शेतकरी बघा या प्रत्येकाची जर अवस्था आपण बघितली तर शेतकऱ्यांचं कंबरड मोडण्याचं काम या मोदी सरकारनं केलंय आणि आता ही गोष्ट सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या माणसाला सुद्धा समजलेली आहे की आता घड्याळाला मत म्हणजे शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारला मत त्यांना कळून चुकलेलं आहे की आता घड्याला मत म्हणजे युवकांचं भवितव्य अंधारात लोटणाऱ्या मोदी सरकारला मत आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठरवलंय की आता शेतकऱ्यांचे कैवारी असणाऱ्या पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मत ही गोष्ट समोर असताना दुसरा आधारस्तंभ युवक जे दोन कोटी रोजगार वर्षाला देण्याचं आश्वासन केलं होतं सर्वसामान्य कुठल्याही शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला विचारलं पोराने शेती करावी का बाप सांगतो नाही नाही पोराने शिकावं पोराने नोकरी करावी पण पर आज परिस्थिती अशी आहे की सुशिक्षित बेरोजगारांचं जर एकूण प्रमाण बघितलं तर त्र्याऐंशी टक्क्यावर सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण गेलं म्हणजे जर शंभर सुशिक्षित करून असतील तर त्यातले त्र्याऐंशी बेरोजगार राहणार असतील तर युवकांच्या बाबतीत ही फार भीषण परिस्थिती निर्माण झाली आपण आज भोसरीमध्ये बोलतो शेजारी तळेगाव एम मध्ये जो वेदांता फॉक्सकॉन येणार होता या वेदांता फॉक्सकॉन ने किमान दोन लाख रोजगार निर्माण होणार होते हे वेदांता आणि तो गेल्यामुळे जे दोन लाख रोजगार निर्माण होणार होते त्यातले कितीतरी हजार रोजगार आपल्या मतदारसंघातल्या तरुणांना मिळू शकले असते हे आज आपल्या आणि हे जे मोदी सरकारचं बरं केवळ वेदांता फॉस्कर नाही टाटा एअरबस असेल बर्फ ट्रक पार्क असेल हे सगळे प्रकल्प महाराष्ट्रातून नेले जातात आणि जेव्हा महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री निर्लज्जपणे असं विधान करतात किंमत गुजरात काय पाकिस्तानात आहे का, का। तर आपल्या कर्तृत्वावर आपल्या कष्टाच्या जोरावर पुढे जाऊ पाहणाऱ्या मराठी तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे सरकारकडून केलं जात आणि म्हणून दुसरा सुद्धा मोदी सरकारच्या विरोधात तिसरा आधारस्तंभ महिला माझ्या माता भगिनी सांगत असते सिलेंडर कितीचा कितीला गेला चारशेचा कितीवर गेला तुरडा कितीला गेली म्हणजे कसं असतं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे घरातला घरातला पुरुष काही करत असला तरी जो अर्थव्यवस्था असते जो अर्थमंत्री असतो ती माझी माता भगिनी असते आणि तिची आज परवड होतीय महागाईच्या या सगळ्या गोष्टीमुळे बरं हे होत असताना जेव्हा मणिपूर सारखी घटना घडते तेव्हा मणिपूर सारख्या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं मान खाली गेली समस्त स्त्री वर्गाची आणि संपूर्ण देशाची ही पाहिल्यानंतर या महिला वर्गाला सुद्धा विचार करण्याची वेळ आली इतकंच नाही तर ज्या महिला कुस्तीपटूंनी आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाला पदक मिळवून दिले आणि आम्ही सांगत होतो देश की बेटी गर्भ आहे त्या महिला कुस्तीपटूंच्या विषयी काय वर्तन केलं गेलं आणि त्यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप या महिला कुस्तीपटने ज्या व्यक्तीवर केला त्याची पाठराखण कोणी केली हे जर माता भगिनी बघितलं तर तिसरा आधारस्तंभ महिला सुद्धा मत देणार नाही महागाईमुळे गरीबांची अवस्था काय झाली ही आपण बघतो हे होत असताना कुठल्याही गरीबाचं कर्ज कधी माफ होत नाही पण बावीस उद्योगपतींच पंचवीस लाख कोटींच कर्ज माफ होत ही गरीबांची थट्टा होते मग गरीब तरी काय म्हणतात थोडक्यात देशाचं ठरलंय आपकी बार अबकी बार हे देशाचे ठरलेलं आहे अबकी बार हल्त पार हे ठरलेलं आहे आणि हे होत असताना माझी आपण सगळ्यांना विनंती आहे एक फार सोपी गोष्ट असते देशात जेव्हा परिवर्तन घडतं एखादा बदल जेव्हा घडतो तेव्हा हो मी हा बदल पाहिला आहे असं म्हणण्याचा एक पर्याय तुमच्या हातात असतो देशातलं सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे आणि हा बदल घडताना आम्ही पाहिला हे म्हणणं ही एक गोष्ट असते आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट असते की होय माझ्या मनगटाच्या ताकदीवर माझ्या उरातल्या हिमतीवर मी हा बदल घडवलाय आणि हा बदल घडवण्यासाठी तुमच्या प्रत्येकानं या परिवर्तनाचा शिलेदार व्हावं एवढीच आपल्या सगळ्यांना कळकळीची कल विनंती करतो जेमतेम ते बारा चौदा दिवस राहिले या बारा चौदा दिवसांमध्ये तुमच्यापैकी प्रत्येक जण जर उमेदवार झाला तुमच्यापैकी प्रत्येक जण जर अमर कोल्हे झाला तुमच्यापैकी प्रत्येक जण प्रत्येक घरापर्यंत पोहोचला तर नक्कीच जर ती गंमत तशीच आहे की सर मला अनेक जण विचारतात या मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री दोनदा येऊन गेले नागपूरकर उपमुख्यमंत्री चारदा येऊन गेले बारामतीकर उपमुख्यमंत्री माझ्या अंदाजाने तुषार भाऊ दहा बारा दहा दहा वेळा तरी आतापर्यंत येऊन गेले भारतीय जनता पक्षाचे मंत्री येऊन गेले शिंदे शिवसेनेचे मंत्री येऊन गेले मग मला पत्रकार जेव्हा विचारतात की त्यांच्याकडे नेते त्यांच्याकडे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री